ऊसासाठी मला अत्यंत महत्वाची माहिती वाटते. मला 3 दिवसापूर्वी हे फोटो आले परभणी जिल्ह्यातून आणि जालना जिल्ह्यातून हे दोन प्रकारचे फोटो आले. तर ही कीड आहे पायरीला, शुगर केन पायरीला असं म्हणतात. बारीक पाकोळी असते ही, पानाच्या वरच्या बाजूने किंवा खालच्या बाजूने असते, तपकिरी रंगाची. झाड हलल्यानंतर ते उडते आणि हा मात्र उडत नाही, हा लोकरी मावा आहे. आपलं लोकर जसं असते तसंच पानाच्या बाजूला चिटकलेलं असतं. हे दोन्ही किडी अत्यंत घातक किडी आहे, भयंकर घातक किडी आहे. याच्यामुळं आता जुलै संपत झाला, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 4 महिने अजून ऊस तोडणीला. 4 महिन्यात तो सगळा ऊस 50% पर्यंत उत्पादन त्याचं घटू शकतं. आणि ही दोन्ही कीड खूप जोरात पसरणारी कीड आहे, लोकरी मावा सुद्धा आणि ही पायरीला तर एवढ्या जोरात पसरतो. मी उदाहरण सांगतो पायरीलाचं. 4 वर्षापूर्वी शुगरकेन पायरीला विदर्भ आणि मराठवाड्यात आला होता. मी माझ्या शेतामध्ये ऊस आहे, तिथून जवळपास 30-40 किलोमीटर पर्यंत ऊस नाहीये, तरी सुद्धा माझ्या शेतात सुद्धा हा शुगरकेन पायरीला तिथं आढळला होता. त्यामुळे जिथं ऊसाचं क्षेत्र जास्त आहे तिथं तर याला पसरायला काहीच वेळ लागत नाही. तर या दोन्ही किडीसाठी जे ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांनी बारीक निरीक्षण करा. ऊस उत्पादक शेतकरी 2, 4, 5 कांड्याचा ऊस झाला किंवा त्याच्यापेक्षा जास्त वाढला की शेतात आत जात नाही. आत जाऊन पहा, झाडं हलवून पहा, पानं पिवळे पडलेले असतील ऊसाचे. परभणी जिल्ह्यात पाथरी आहे, सेलू आहे, मानवत आहे, तुमच्या जालना जिल्ह्यात तुमचं अंबड, घनसावंगी, त्यानंतर परतूर आहे, मंठा आहे किंवा लातूर आहे, उस्मानाबाद आहे, सगळीकडे ही कीड आढळू शकते. मला जर 2-4 शेतकऱ्याचे फोटो आले म्हणजेच सगळीकडे ही कीड आहे. तर ही पायरीला जी आहे, जी पाकोळ्यासारखी कीड असते, झाड हलल्यानंतर उडते, याच्या नियंत्रणासाठी आता तुम्ही म्हणाल की ऊस मोठा झालाय, फवारता येत नाही, फवारणीशिवाय याला काही उपाय नाही. तर एक सोपी आयडिया सांगतो. फवारणी करताना आपण झेंडा जसा हातात धरतो, खांद्यावर जसा झेंडा धरतो आणि मागे ती काडी असते, त्या झेंड्याच्या म्हणजे बांबूच्या शेवटी नोझल बांधा मागच्या बाजूला, असं असं नोझल बांधायचं, झेंडा धरतो तशी काडी धरायची आणि पंप आपण समोर चालायचं आणि फवारा मागे उडत गेला पाहिजे, असा उडता वरती. कारण ऊस वाढल्यानंतर तिथं फवारणी करणं शक्य नाही, पण फवारणी केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. मग पंपाचं नोझल मागं धरायचं, वरती करायचं, ते वरती पडू द्या कसं औषध पडतं तर, आणि समोर चालायचं, म्हणजे विष बाधा होणार नाही. तुम्हाला रस्ता करत जावा लागेल, तो रस्ता होऊ शकतो. वरती औषध गेलं पाहिजे, तुमच्या डोक्यावर वगैरे न पडता मागच्या बाजूने वरती त्याला फवारा. शुगर केन पायरीला असेल तर पंपाला 30 मिली डिझायर, 30 मिली पांडा सुपर आणि 5 मिली बेस्ट स्टिकर, बेस्ट स्टिकर हे अवश्य वापरा. जर लोकरी मावा असेल तर 20 मिली आपलं रिहांश, 30 मिली पांडा सुपर आणि 5 मिली बेस्ट स्टिकर. परत एकदा सांगतो, बेस्ट स्टिकर दोन्हीकडे आहे, पांडा सुपर दोन्हीकडे आहे. फक्त जर तुमचं पायरीला असेल तर डिझायर घ्यायचं आणि लोकरी मावा असेल तर रिहांश घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही करा.